नमस्कार मित्रांनो, आज आलेलो आहे खेड तालुक्यातील शालू गावामध्ये भैरवनाथ महाराजांचा यात्रा उत्सव उद्या दिनांक 27 मार्चला भव्य अशा बैलगाडी या शर्यती आहे. यात्रेचं आयोजन नियोजन कशा पद्धतीने आज यात्रा कमिटी इथं उपस्थित आहे, तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा पहिल्यांदा आपलं.
रुपेश पडवळ, शेलू.
भैरवनाथ महाराजांची यात्रा उत्सव उद्या यात्रा आहे आपली, तर यात्रेचं आयोजन नियोजन कशा प्रकारे सांगा आम्हाला एकदा.
आम्ही शेलू ग्रामस्थांनी यात्रा कमिटीने असा निर्णय घेतला की कुठंच अशी यात्रा होत नाही, अशी यात्रा आम्ही पार पाडण्याचा प्रयत्न केला आहे, म्हणजे असं करणार आहोत. कसं की टोकन फीच्या जीवावर यात्रा भरवली जाते ना, तर आम्ही तसं करणार नाही. आम्ही पूर्ण टोकन फी मागे जाणार आहे <coughs> आणि <coughs> कमीत कमी ठिकाणामध्ये जी बारी येईन त्या बारीला एक टू व्हीलर ठेवलेली.
एक आगळं वेगळं नियोजन आहे तुमचं.
म्हणजे टोकन फी तुमची रिटर्न यावेळेस, तर हे
हा पूर्ण पूर्ण रिटर्न आहे.
तर कसं काय म्हणजे हे तुम्ही कसं काय नियोजन केलं?
आमचं यात्रा यात्रा कमिटी म्हणजे शेलू ग्रामस्थांचं असं म्हणणं होतं की आपल्या टोकन फीची जेव्हा यात्रा करायचीच नाही, स्वतः पदर पैसे सगळ्यांनी खर्च करून ही यात्रा सक्सेस करून दाखवायची, असं सगळं संपूर्ण यात्रा कमिटीने निर्णय केला.
कसं आहे बक्षीस वगैरे कशी देणार आहे तुम्ही पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या नंबरसाठी?
प्रत्येकी पहिल्यात ना 12 सेकंदामध्ये बारी बसेल त्या प्रत्येक बारीस 2000 रुपये, 13 सेकंदला 1500 रुपये, 14 सेकंदला 1000 रुपये.
आणि
आणि बक्षीस हे घाटामध्ये निशाण पडलं का लगेच बक्षीस.
पाहुणा नमस्कार, नाव सांगा पहिल्यांदा.
नमस्कार, मी अक्षय दत्तात्रय पडवळ, या शेलूगावचा माजी सरपंच आहे.
कशा प्रकारे एक नियोजन आहे शालू घाटाचं ते एक सांगा, कारण एक आगळी वेगळी यात्रा आहे तुमची.
ह्या वर्षी शेलू ग्रामस्थांनी थोडंसं आगळ्या वेगळ्या पद्धतीचं नियोजन करायचं ठरवलेलं होतं. त्यासाठी आम्ही ह्या वर्षी बैलगाडा शर्यत, तमाशा, भारूड आणि कुस्त्यांचा जंगी आखाडा हा दरवर्षीप्रमाणे मोठ्या प्रमाणात होत असतो. परंतु आमचं गाड्याचं घाटाचं नियोजन थोड्या अडचणीमुळे होत नव्हतं, पण ते आता गाड्याचं नियोजन एक अतिशय सुंदर यात्रा कमिटीने केलेलं आहे. आणि त्या यात्रा घाटाच्या निमित्तानं यावेळेस शेलू ग्रामस्थांनी सर्वांनी एक थोडासा वेगळा विचार केला आहे की ग्रामीण भागातील जे गरीब गाडा मालक असतात त्या मालकांना थोडं बक्षिसाचं रूप जास्त मिळावं यासाठी ज्यावेळेस बैलगाठामध्ये 1 लाख 2 लाख अशी बक्षिसं दिली जातात त्यावेळेस त्या प्रत्येक गाड्याला 700-800 रुपये वाटणी येते आणि त्या वाटणीसाठी त्यांना 12 वाजेपर्यंत 1 वाजेपर्यंत कधी कधी थांबावं लागतं. पण शेलू ग्रामस्थांनी यात्रा कमिटीने एक थोडा वेगळा विचार केला आहे की प्रत्येक पहिल्या येणाऱ्या गाड्यास 2000 रुपये, दुसऱ्या गाड्यास येणाऱ्याला 1500 रुपये आणि तिसऱ्या गाड्याला 1000 रुपये. आणि हे गाडा ज्याची बारी पहिल्याच बसेल त्याला लगेच 2000 निशाण्यापाशी गेलं की लगेच मिळणार आहे, दुसऱ्याला 1500 रुपये लगेच मिळणार आहे आणि तिसऱ्यालाही लगेच मिळणार आहे. अशा पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. आणि हे नियोजन करत असताना यात्रा कमिटीने सर्वांनी हा निर्णय घेतलेला आहे. आणि त्यात प्रकारे 2-2 हजार रुपये ही आपली टोकन फी, त्यातली टोकन फी संपूर्ण मागे दिली जाणार आहे. ही संपूर्ण ग्रामस्थांच्या वर्गणीतून आणि अनेक देणगीदारांच्या वर्गणीतून ही यात्रा ठरवलेली. त्याच्यामुळे कुठल्याही शेतकऱ्याला व गाडा मालकाला कुठल्याही प्रकारचा आर्थिक झळ बसणार नाही. ही अशा पद्धतीची खेड तालुक्यामध्ये माझ्या मते एक आगळी वेगळी स्पर्धा पहिल्यांदा पडते. आणि असं नियोजन माझ्या मते आता शिंदे गावाने पण केलेलं आहे, म्हणजे हाच आदर्श घेऊन. आणि इथून पुढच्याही काळात जे काही गाडा मालक अशा गावठांच्या यात्रेच्या निमित्तानं यात्रा भरवतील त्यांनी अशा पद्धतीचं नियोजन करून यात्रा भरवावी अशी आमच्या शेलू ग्रामस्थांच्या वतीने बाकीच्या. आणि बरं आळं पण आहे आणि आळ्यात 25 याच्यासाठी बांडा ग्रुप म्हणजे लोकांच्या बैलांचं नुकसान होऊ नये यासाठी बांडा ग्रुपचं नियोजनही केलेलं आहे की बैलांचं तोडफोड होऊ नये, लागू नये, काय होऊ नये, त्यासाठी बांडा ग्रुपचं हे नियोजन केलेलं आहे. आणि आकर्षक बक्षिसांमध्ये टू व्हीलर आहेत, परत नंतरून 4 टू व्हीलर आहे, चषक आहेत, परत कमी सेकंदामध्ये जो झुंपून गाठ हे करण त्याच्यासाठी एक टू व्हीलर आहे. अशा पद्धतीचं घाटाचं बक्षिसाचं स्वरूप आहे आणि अशा पद्धतीचं थोडे आगळे वेगळे नियोजन ह्या वर्षी करण्यात आलेलं आहे.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा नाव सांगा आपलं.
नारायण लक्ष्मण गाडे, माजी सरपंच.
किती वर्षाची परंपरा आहे आपली या यात्रेची?
ग्रामदैवत आमचं भैरवनाथ महाराजांची जवळजवळ 20 ते 25 वर्षांची परंपरा आहे.
20-25 वर्षाची परंपरा आहे. ह्या वर्षी आगळं वेगळं नियोजन आहे, ग्रामस्थांनी एक वेगळं नियोजन केलेलं आहे, तर काय सांगसान त्याबद्दल आज?
वेगळं नियोजन असं म्हणजे गेले अनेक वर्षे आम्ही आता 20-25 वर्षे बैलगाडी शर्यतीचं आयोजन करीत होतो, परंतु आता तरुण पिढीच्या हातामध्ये आम्ही आता हे नियोजन दिल्यामुळं तरुण पिढीने अतिशय पहिल्यापासून जे नियोजन आहे आता टोकन काढण्यापासून एक नंबरचं नियोजन तरुण कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. आणि आगळं वेगळं म्हणजे जे आता शर्यती अनेक गावांनी होतात, परंतु इनाम भरपूर असतो, त्यामध्ये भरपूर गाड्या पहिल्या नंबरमध्ये दुसऱ्या नंबरमध्ये येतात, परंतु त्यांना मानधनाच्या वाटणीच्या माध्यमातून 500-1000 रुपये येण्याप्रमाणेच या ठिकाणी इनाम भेटला जातो. परंतु आमच्या कार्यकर्त्यांनी असं नियोजन केलेलं आहे, ज्याची बारी पहिल्यात होईल त्यांना प्रत्येकी 2000 रुपये, ज्याची बारी दुसऱ्यात होईल त्यांना 1500, तिसऱ्यामध्ये होईल त्यांना 1000 रुपये येण्याप्रमाणे या ठिकाणी इनाम देण्यात येणार आहे. आणि दुसरं म्हणजे कमी सेकंदामध्ये ज्याची बारी होईल, झुपून होईल त्याला या ठिकाणी टू व्हीलर देण्यात येणार आहे. अशा अनेक बक्षिसांची खैरात या ठिकाणी आमच्या ग्रामदैवत भैरवनाथ महाराजांच्या उत्साहानिमित्त या ठिकाणी यात्रा कमिटीने ठेवलेली आहे.
गाडा मालकांसाठी काय राहील नियम अटी?
गाडा मालकांसाठी प्रथमतः या ठिकाणी बैलगाडीच्या शर्यतीचं या ठिकाणी सकाळी 8:30 वाजता या ठिकाणी घाटाचं मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी उद्घाटन होईल आणि नंतर या ठिकाणी 9च्या आसपास शर्यतीला या ठिकाणी 1 नंबरच्या टोकनला या ठिकाणी सुरुवात होईल. या ठिकाणी टोकन पद्धतीनेच प्रत्येक हा गाडा सुटला जाईल. टोकन आपण कशासाठी काढतो?
या ठिकाणी टोकन पद्धतीने गाडा आल्याच्या नंतर गाड्या मालकाला त्रास होत नाही, जो पाठीमागं या ठिकाणी रॅकमध्ये नियोजन करतो त्या आमच्या कार्यकर्त्यांना त्रास होणार नाही. या पद्धतीने व्यवस्थितपणे या ठिकाणी प्रत्येक टोकनमध्ये या ठिकाणी टोकन आपण लिस्ट काढलेली आहे. त्या पद्धतीने टोकन या ठिकाणी बैलगाडा मालकाचं या ठिकाणी नाव घेऊन रॅकमध्ये गाडा घातला जाईल. अशा पद्धतीने या ठिकाणी टोकनची व्यवस्था झालेली आहे आणि गावच्या बैलगाडा मालकांना पण आम्ही या टोकन पद्धतीनेच या ठिकाणी टोकन दिलेले आहे. त्या पद्धतीनेच प्रत्येकाची बैलगाडी या ठिकाणी टोकन पद्धतीनेच पळवली जाते. आणि पहिल्या राऊंडला या ठिकाणी 70 फुटाचं कांड्याची या ठिकाणी आट आहे. ठिकाणी निशाण पडल्याच्या नंतर एक मिनिटामध्ये जे गाडा मालक पाठीमागून जातात त्यांना एक मिनिटामध्येच आपण वर गेलं पाहिजे अशी आम्ही त्यांना या ठिकाणी थोडी माहिती देणार आहोत.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा प्रथम.
मी समीर बाबा ठोंबरे, शेलूगावचा कार्यकर्ता आहे.
काय सांगसान आज उद्या यात्रा आहे आपली, तर कशा प्रकारे राहील तरुण पिढीचं सहकार्य गाडा मालकांसाठी?
तसं पाहायला गेलं तर आमच्या तालुक्यामध्ये आगळी वेगळी स्पर्धा ही प्रथमच होती शेलू गावामध्ये. त्याचा वेगळी असं म्हणायचं म्हणजे की 4 मिनटं प्रत्येक गाड्या मालकाला दिलं जाईल. एक 3 मिनटं बैलगाड्यासाठी झोपण्यासाठी, 1 मिनटं वर जाण्यासाठी. आणि दुसरी गोष्ट अशी म्हणजे पहिल्याच बारी आली 2000, दुसऱ्यात आली 1500, तिसऱ्यात आली 1000. हे निशाण पडल्यावर लगेच इथून इनाम घेऊन जायचा, रात्रभर थांबायची गरज नाही. काही काही गावांमध्ये 12-1 वाजेपर्यंत इनामासाठी थांबावं लागतं गाडा मालकाला. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आमच्या घाटामध्ये कुणाच्या गरीब असो मोठा गाडा मालक असो, बैलांना दुखापत होऊ नये म्हणून आम्ही बांडा ग्रुपचं नियोजन केलेलं आहे. त्या 40 पोरं आपल्या आळामध्ये ठेवण्यात आलेली आहे आमच्या यात्रा कमिटीतर्फे.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः नाव सांगा आपलं.
उल्हास ज्ञानेश्वर चोरगे, या गावचे सरपंच, शेलूगावचे सरपंच.
कशा प्रकारे गाडा मालकांना आव्हान करसान आता तुम्ही?
आता शेलूगावची यात्रा ही बहुत वेगळ्या पद्धतीत सादर करण्याचं नियोजन सर्व ग्रामस्थांनी आणि सर्व तरुण वर्गाने केलेलं आहे. आणि आज या गाड्याचं नियोजन म्हणजे प्रत्येक जागी लाख रुपये इनाम ठेवला जातो किंवा 1.5 लाख रुपये इनाम ठेवला जातो, पण त्या दृष्टिकोनातून प्रत्येक गाडी मालकास 600, कधी 700, कधी 400, कधी 500 हा इनाम वाटला जातो. पण आता ह्या नियोजनात असा विषय केला की व प्रत्येक पहिल्यात पहिल्या गाड्यात येणाराला 2000 रुपये, दुसऱ्या गाड्यावाल्याला 1500 रुपये आणि तिसऱ्या गाड्यावाल्याला 1000 रुपये. या 1000 रुपये हे असं दिलं जाणार की गाडा पहिल्यात जर बसलेला असेल तर त्याचा लगेच तो इनाम हा लगेच दुसऱ्या मिनिटाला दिला जाईल. याच्या हे नियोजन करून हे प्रथम हे नियोजन हे सर्व ग्रामस्थ आणि तरुण वर्गाने केलेलं आहे. त्याच्यामुळं.
इथून पुढचा आणि एक विषय असा आहे की कमी वेळात जो गाडा झोपला जाईल जो पहिल्यात येईल त्याला एक टू व्हीलर एक असं सेपरेट एक टू व्हीलर असं एक आव्हान हे ग्रामस्थांनी आणि सर्व तरुण वर्गाच्या माध्यमातून हे नियोजन करण्यात आलेलं आहे.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः नाव सांगा आपलं.
योगेश पडवळ.
गावची यात्रा भैरवनाथ महाराजांचा उत्सव आहे. गावच्या यात्रेला वेगळी शोभा असते, तर मनोरंजनासाठी काय नक्की आता पाहुणे रावळे येतात या यात्रेसाठी?
यात्रेच्या दिवशी मनोरंजनासाठी संध्याकाळी तमाशा आहे. तुकाराम खेडकर, पांडुरंग मुळे, मांजरवाडीकर आणि दुसऱ्या दिवशी आखाडा आहे 3 वाजता आणि संध्याकाळी बारोडाचा कार्यक्रम आहे.
कुस्त्यांचा जंगी आखाडा आहे, तर कसं आहे एक नियोजन कुस्त्यांचं तुमचं?
कुस्त्यांचं नियोजन असं आहे, 35 कुस्त्या जोडून लावलेल्या आहे आणि 1000पासून 51,000पर्यंत कुस्त्यांचा इनाम आहे.
कसं राहील एक ग्रामस्थांचं सहकार्य त्यासाठी?
सर्व ग्रामस्थांचं सहकार्य म्हणजे कुस्त्यांना लागलेलं आहे. देणग्या सर्व ग्रामस्थांनी जमा करून हे केलेलं आहे.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा पहिल्यांदा.
सतीश पडवळ.
कुस्त्यांचा जंगी आखाडा आहे, तर काय राहते यासाठी नियमाटी काय राहील?
प्रत्येक कुस्ती निकाली राहील आणि प्रत्येक निकाली कुस्तीचं एक ट्रॉफी राहील. आपण गावकीच्या वतीने 2 गादा ठेवलेले आहे.
तर मित्रांनो, शालू घाटात आलेलो आहे. शालू ग्रामस्थांची मुलाखत घेतलेली आहे, घाटाचा आढावा मुलाखत घेतलेली आहे. एक आगळं वेगळं नियोजन आहे गावचं आणि एक गावची यात्रा असल्यामुळं त्यांनी एक वेगळं नियोजन केलेलं आहे. पहिल्या येणाऱ्या गाड्यास त्यांनी 2000 ठेवलेत, 2 नंबरला 1500 आणि 3 नंबरला 1000. फायनलला पण टू व्हीलर ठेवलेलं आहे. आणि त्यांचा विशेष म्हणजे कमी सेकंदामध्ये जो गाडा चुकून पहिल्याच बारी होईल त्याला एक टू व्हीलर ठेवलेली आहे. बांडा ग्रुपचं पण सहकार्य चांगलं आहे आणि बांडा ग्रुपचे जवळपास 40 ते 50 कार्यकर्ते त्यांनी आळामध्ये बैल पकडण्यासाठी दिलेले आहे. त्यामध्ये गाडा मालकांचा एकही रुपया घेतला जाणार नाही असं यांचं एक आगळं वेगळं नियोजन आहे. आणि मित्रांनो, गावची यात्रा असल्यामुळं त्यांनी एक वेगळा उपक्रम राबवलेला आहे. जेवढी टोकन होती ती 2000 रुपये टोकन फी होती, तर तेवढी पुन्हा रिटर्न दिलेली आहे त्यांनी, जेणेकरून यात्रेची एक वेगळी म्हणजे गावची यात्रा आणि एक वेगळं नियोजन ह्या ग्रामस्थांनी केलेलं आहे. प्रथमतः या ग्रामस्थांचा आभार मानलं पाहिजे आणि उद्या सगळ्यांनी यात्रेची शोभा वाढवण्यासाठी लवकरात लवकर हजर राहावे हीच नम्र विनंती करतो. धन्यवाद.